श्री स्वामी समर्थ. प्रेक्षक हो, स्वामींच्याबद्दल किती बोलावे, काय बोलावे हे कमीच आहे. आपण नेहमीच त्यांच्याबद्दल काही ना काहीतरी सांगत असतो. स्वामी कोणाच्या आयुष्यात कसे जातात आणि काय काय करतात हे कोणालाच माहिती नसतं. अशातच केदार शिंदे, जे मराठीचे प्रसिद्ध दिग्दर्शक आहेत, त्यांनी त्यांच्या आयुष्यातला एक मोठा किस्सा ए एका पोस्टद्वारे सांगितला आहे. केदार शिंदे हे तुम्हाला माहितीच आहेत. मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेते आणि दिग्दर्शक आहेत. केदार शिंदे यांनी दिग्दर्शित केलेले अनेक सिनेमे आतापर्यंत बॉक्स ऑफिसवरती यशस्वी झालेत. गेल्याच वर्षी दोन हजार तेवीसला बाईपण भारी देवा हा सिनेमा चांगलाच यशस्वी झाला. सैराटनंतर सर्वाधिक कमाई करणारा हा दुसरा चित्रपट. त्यातच बाईपण भारी देवा या सिनेमाला चांगली ओळख मिळाली. केदार शिंदे हे स्वामी समर्थांचे परमभक्त आहेत. अशातच केदार शिंदे यांनी सोशल मीडियावरती एक पोस्ट लिहिली, जी खूप चर्चेत आहे. त्यांनी लिहिलं, तीन जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव, तुम्ही माझ्या आयुष्यात आलात. खरं तर माझ्या घरी कोणीच तुमची सेवा करत नव्हतं, पण अचानक एंट्री घेतलीत आणि आज तागायत कायम पाठीशी उभे आहात. यश अपयश सगळं तुमच्या पायी वाहिलं. आजही हातून असंख्य चुका घडतात, त्याचा जबाब तुम्ही विचारणारच. या विचाराने सगळंच तुम्हाला सांगतो. एक अनोखं नातं निर्माण झालं आहे आणि ते मरेपर्यंत असेल. अशी एक भावूक करणारी पोस्ट केदार शिंदे यांनी सोशल मीडियावरती लिहिली आहे. खरंच खरंच स्वामींची सेवा म्हणजे ही खरंच खूप मोठी सेवा आहे आणि ते आपल्या आयुष्यात कसे काय करतील हे काहीच सांगता येत नाही. त्यामुळे सगळ्यांनी प्रामाणिक आणि स्व स्वमनाने कामं केली तर त्यांची कामं पूर्णच होतात. आपण जे काही करू ते निस्वार्थ मनाने करायचे. श्री स्वामी समर्थ.